दोन हजार चोवीस पंचवीस हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योग कुटीर हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करते. या वर्षात योगद्वारे व्याधी निवारण या संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातीलच श्री अंबिका योग कुटीर ठाणे इथे रविवारी नऊ फेब्रुवारी रोजी मेंदू विकारासाठी योग या विषयावर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर हे या परिषदेचे प्रमुख अतिथी आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी, सहसचिव सुनील कुलकर्णी, प्राध्यापक निलिमा शास्त्री, प्राध्यापक महेश पाटील, विश्वस्त प्रकाश पवार इत्यादी उपस्थित होते. सकाळी दहा वाजल्यापासून मान्यवरांची मनोगतं होणार आहेत. कार्डियक भूलतज्ज्ञ डॉक्टर अलका मांडके, एन के कंसारा हे या परिषदेसाठी अतिथी आहेत. ऑस्ट्रेलियातील श्री अंबिका योग कुटीर शाखेचे संचालक सुरेश खटाव हे मुलांमध्ये आत्मकेंद्रीपणा, हिरल मेहता या योगाच्या न्यूरोलॉजिकल पॉवरद्वारे मेंदूचं पुनरुज्जीवन, डॉक्टर शुभांगी पारकर या योगाच्या अँटी डिप्रेसंट इफेक्ट्सच्या न्यूरोसायंटिफिक आधार, डॉक्टर मानसी मूर्ती मिटिंटी या तीव्र वेदना आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संतुलन शोधणं, डॉक्टर कौस्तुभ अबनावे हे एपिलेप्सीसह चांगलं जीवन जगणं, डॉक्टर विद्या अमृते हे चिंता, डॉक्टर ज्योती कॉन्ट्रॅक्टर हे सौम्य संज्ञानात्मक कमजोरी आणि डिमेन्शिया आणि अल्झायमर्समध्ये त्याची प्रगती या विषयांवर नामवंत डॉक्टर्स आणि तज्ज्ञ पेपर सादरीकरण करणार आहेत. आयुष मंत्रालय भारत सरकारचे योग प्रमाणित खुर्चीत बसून योग प्रॅक्टिकल श्री अंबिका योग कुटीच्या फॅकल्टीद्वारे आयोजित केलं जाणार असल्याचीही माहिती देण्यात आली आहे.
सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर सगळे जे आहेत, म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ए डी एच डी आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था ह्याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाहीत ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य कन्सल्टंट वाय सी बी जे जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आणि दर महिन्याला आम्ही असा प्रोग्राम घेतो.
आणि हे कार्यक्रम जे आहे ते डायमंड जुबलीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आम्ही एक एक असा विषय घेतो आणि त्या विषयावर मार्गदर्शन करत आहोत.
डायमंड जुबलीचा.
आणि त्यातलंच हे एक पुष्प जे आहे हे जरा जास्त महत्त्वाचं, कारण इंटरनॅशनल सगळे लोक येत आप या परिषदेत आपल्या सामील होत आहेत. तर आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या परिषदेत सहभागी व्हावं आणि आपली ही परिषद यशस्वी करावी.